आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण iyatta sahavi विषय भूगोल दुसरा पाठ चला वृत्ते वापरूयातचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, अचूक पर्यायासमोर चौकटीत अशी खूण करा. एक, सहासष्ट अंश पस्तीस मिनिट्स उत्तर अक्षवृत्त म्हणजे काय? पर्याय आहेत आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिका वृत्त. योग्य पर्याय आहे आर्क्टिक वृत्त. दुसरा आहे, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागांत विभागते? त्याचे पर्याय आहेत कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त. योग्य पर्याय आहे विषुववृत्त. तिसरा आहे, आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे? पर्याय आहेत सहासष्ट अंश तीस मिनिट, नव्वद अंश, तेवीस अंश तीस मिनिट्स. योग्य पर्याय आहे तेवीस अंश तीस मिनिट्स. पुढचा प्रश्न आहे, शून्य अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? पर्याय आहेत दक्षिण महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका खंड. आणि योग्य पर्याय आहे अटलांटिक महासागर. पाच, कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? पर्याय आहेत कर्कवृत्त आणि मकरवृत्त, आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिका वृत्त, उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव. आणि योग्य पर्याय आहेत कर्कवृत्त आणि मकरवृत्त. सहा, दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? त्याचे पर्याय आहेत नव्वद अंश दक्षिण अक्षवृत्त, नव्वद अंश उत्तर अक्षवृत्त, शून्य अंश अक्षवृत्त. त्याचा योग्य पर्याय आहे नव्वद अंश दक्षिण अक्षवृत्त. सात, व्हॅटिकन सिटी या देशाचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? पर्याय आहेत शून्य पॉईंट चव्वेचाळीस चौरस किलोमीटर, चव्वेचाळीस चौरस किलोमीटर, चारशे चाळीस चौरस किलोमीटर. त्याचा योग्य पर्याय आहे शून्य पॉईंट चव्वेचाळीस चौरस किलोमीटर. प्रश्न दोन, पुढील विधाने तपासा. अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा.
एक. एखाद्या ठिकाणचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरी चालतो. अयोग्य. एखाद्या ठिकाणचे स्थान सांगताना रेखावृत्त व अक्षवृत्त या दोन्ही वृत्तांचा उल्लेख करावा लागतो. दुसरा आहे, एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात. हे विधान अयोग्य आहे. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना त्याच प्रदेशाच्या सर्वदूर टोकांवरील अक्षांश रेखांश गृहीत धरावी लागतात. तिसरा आहे, फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. हे वाक्य अयोग्य आहे. नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणाली, भौगोलिक स्थान निश्चिती इत्यादींद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. चौथा आहे, शून्य अंश पूर्व रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश पूर्व रेखावृत्त अयोग्य. शून्य अंश रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. पाचवा आहे, एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाकडे अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. हे विधान अयोग्य आहे. एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाचे अक्षांशापासून व रेखांशापासून ते शेवटच्या स्थानावर अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. पुढील विधान आहे, आठ अंश चार मिनिट्स उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहासष्ट मिनिट्स उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती आहे. हे विधान अयोग्य आहे. आठ अंश चार उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहासष्ट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे. क. नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून पुढील काही शहरांचे स्थान शोधा, त्यांचे अक्षांश रेखांश लिहा. एक. मुंबई, त्याचा विस्तार आहे एकोणीस अंश उत्तर अक्षांश व त्र्याहत्तर अंश पूर्व रेखांश. हे मुंबईचे अक्षवृत्तीय विस्तार आहे.
दुसरा आहे गुवाहाटी. गुवाहाटीचा अक्षांश रेखांश विस्तार आहे सव्वीस अंश उत्तर अक्षांश व एक्क्याण्णव अंश पूर्व रेखांश. तीन श्रीनगर. श्रीनगरचा विस्तार चौतीस अंश उत्तर अक्षांश व पंच्याहत्तर अंश पूर्व रेखांश असा त्याचा विस्तार आहे. चार भोपाळ. भोपाळचा विस्तार आहे तेवीस अंश उत्तर अक्षांश व सत्याहत्तर अंश पूर्व रेखांश. पाच चेन्नई तेरा अंश उत्तर अक्षांश व ऐंशी अंश पूर्व रेखांश. सहा ओटावा पंचेचाळीस अंश उत्तर अक्षांश व शहात्तर अंश पश्चिम रेखांश असा आहे. सात टोकियो छत्तीस अंश उत्तर अक्षांश व एकशे चाळीस अंश पूर्व रेखांश. आठवा आहे जोहान्सबर्ग सव्वीस अंश दक्षिण अक्षांश व अठ्ठावीस अंश पूर्व रेखांश. नऊ न्यूयॉर्क एक्केचाळीस अंश उत्तर अक्षांश व चौऱ्याहत्तर अंश पश्चिम रेखांश अशी स्थान निश्चिती आहे. दहा लंडन बावन्न अंश उत्तर अक्षांश व शून्य अंश आठ मिनिट्स पश्चिम रेखांश. ई पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यासह लिहा. तक्त्यात आहे प्रमुख अक्षवृत्ते. प्रमुख अक्षवृत्ते दिलेली आहेत. उत्तर ध्रुव नव्वद अंश उत्तर, कर्कवृत्त तेवीस अंश तीस मिनिट्स उत्तर, विषुववृत्त शून्य अंश, मकरवृत्त तेवीस अंश तीस मिनिट्स दक्षिण, दक्षिण ध्रुव नव्वद अंश दक्षिण. आणि प्रमुख रेखावृत्त आहेत शून्य अंश रेखावृत्त, मूळ रेखावृत्त, ग्रीनिचचे रेखावृत्त शून्य अंश, एकशे ऐंशी अंश रेखावृत्त, आंतरराष्ट्रीय वाररेषा एकशे ऐंशी अंश.